हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे हरवलेला वारस. कोकणातलं एक जुनं पण समृद्ध घराणं, देशमुख कुटुंब. गावात त्यांचं नाव मोठं. शेत, बागा, समुद्रकिनारी जमीन आणि शहरात दोन तीन व्यापारी व्यवहार. घराचा मोठा मुलगा अभिजित देशमुख, शिकलेला, हुशार आणि सगळ्यांचा लाडका. अभिजित घराचा वारसदार होता. वडिलांनंतर सगळं साम्राज्य तोच सांभाळणार अशी अपेक्षा होती. पण एका पावसाळी दिवशी अभिजित मुंबईला जाताना गाडी अपघातात सापडला. गाडी घाटात कोसळली आणि त्याचा मृतदेह बराच शोधून सापडला असं जाहीर झालं. घरात शोककळा पसरली. आईला तर धक्का बसला. वडिलांचं मनोधैर्य कोसळलं. धाकटा भाऊ प्रणव सगळं सांभाळू लागला, पण सगळ्यांच्या डोळ्यांत एकच पोकळी होती, वारसदार गेला. दहा बारा वर्षं उलटली. देशमुख कुटुंब पुन्हा उभं राहिलं. प्रणवनी व्यवसाय सांभाळला, लग्न केलं, मुलं झाली. गावात घराचं नाव पुन्हा टिकून राहिलं. पण आई, सुमित्रा देशमुख, अजूनही रोज अभिजितचा फोटो बघून डोळे पुसायची. गावातल्या लोकांतही नेहमी चर्चा व्हायची, अरे, अभिजित असता तर अजून वेगळंच झालं असतं. एका दुपारी, पावसाळ्याच्या सुरुवातीला, देशमुख वाड्याच्या दारात एक अनोळखी माणूस उभा राहिला. राकट दाढी, डोळ्यांत विचित्र चमक, पण चेहरा अगदी अभिजितसारखा. तो हळू आवाजात म्हणाला, "आई." सुमित्रा देशमुखने त्याच्याकडे पाहिलं आणि क्षणभर श्वास रोखून धरला. "अभिजित?" सगळं घर हादरलं. गावभर बातमी पसरली, देशमुखांचा वारस परत आला. सुरुवातीला आईने तो आपला मुलगाच आहे यावर ठाम विश्वास ठेवला. तोही जुन्याजुन्या घरच्या गोष्टी सांगू लागला. लहानपणीच्या खोड्या, गुपितं, अगदी अंगणातल्या झाडामागे लपवलेला खेळण्यांचा डबा. प्रणवला मात्र खात्री बसत नव्हती. भाऊ असं करून अचानक कसा परत येईल? मग तेव्हा सापडलेला मृतदेह कोणाचा होता? घरात वाद सुरू झाले. आई म्हणायची, हा माझा अभिजितच. प्रणव म्हणायचा, हा कुणीतरी ढोंगी आहे, वारसा बळकावायला आला. गावकरीही दोन गटात पडले. कोणी म्हणायचं, चेहऱ्यातून दिसतं, हाच खरा अभिजित आहे. कोणी म्हणायचं, नाही, हा कुणीतरी बनावट माणूस आहे, पैशासाठी आलाय.
जुने दोस्त भेटले तेव्हा तो त्यांचे लहानपणीचे किस्से सांगत होता. पण काही ठिकाणी तो अडखळायचाही. प्रणवला शंका दूर करायची होती. त्याने जुने डॉक्टर, शाळेचे शिक्षक आणि मुंबईत अपघाताच्या केसची कागदपत्रं काढून पाहायला सुरुवात केली. त्याला एक विचित्र गोष्ट कळली. अपघातात ज्या मृतदेहाला अभिजीत म्हणून ओळखलं गेलं होतं, त्याचं पोस्टमार्टम नीट झालेलंच नव्हतं. चेहरा विद्रूप झाला होता म्हणून घरच्यांनी तो अभिजीत आहे असं मानून अंत्यसंस्कार केले. म्हणजे शक्यता होती, अभिजीत खरंच वाचला होता. घराचं आता वातावरण तापलं. आई अभिजीतभोवती फिरत होती. प्रणवला वाटायचं, माझं सगळं श्रम, नाव, व्यवसाय आता कुठे जातील? पत्नीनेही विचारलं, तू खात्री करून घे, आपली मुलं कुठल्या वारशात अडकतील कुणाला ठाऊक? अभिजीत म्हणायचा, मी खरंच तुझा भाऊ आहे प्रणवा. पण या दहा वर्षांत मी फार भोगलंय. मला विचारू नकोस कुठे होतो. आता फक्त आईपाशी परत आलोय. शेवटी प्रणवने डीएनए टेस्ट करायचं ठरवलं. गावात कुजबूज वाढली. रिपोर्ट आल्यानंतर धक्कादायक सत्य समोर आलं. तो माणूस खरंच देशमुख घराचा रक्ताचा वारस होता. पण तो अभिजीत नव्हता. तो होता अभिजीतचा जुळा भाऊ, ज्याचं अस्तित्व आई-वडिलांनी कधी कुणाला सांगितलंच नव्हतं. जन्मताना आईला जुळी मुलं झाली होती. पण कुटुंबातील दडपण, ज्योतिषींच्या सांगण्यामुळे आणि कौटुंबिक अंधश्रद्धेमुळे एका मुलाला दुरावलं गेलं होतं. तो बाहेर कुणाकडे वाढला, तोच अनेक वर्षांनी परत आला होता. आई कोसळली. तिचे डोळे भरले. मी माझा मुलगाच दुरावला म्हणून देवाने माझा वारस हिरावून घेतला. प्रणवला समजलं, ज्याला तो ढोंगी म्हणत होता, तो प्रत्यक्षात त्याचा खरा भाऊ होता. अभिजीत खरोखर गेला होता, पण त्याची सावलीसारखा दिसणारा जुळा भाऊ परत आला होता, घराचं रहस्य उलगडण्यासाठी. देशमुख घरात शेवटी सगळं उघड झालं. नवीन भावाला घरात मान मिळाला. प्रणवने व्यवसाय सांभाळला आणि तो नवा भाऊ अमोल गावाच्या शाळेत काम करू लागला. आईच्या डोळ्यांत आता दोन्ही मुलांच्या आठवणींचे अश्रू होते. एक हरवलेला, एक परतलेला. गावात मात्र अजूनही लोक कुजबुजत राहिले.
सत्य सत्य कधी कोणत्या रूपात परत येईल कुणाला ठाऊक? आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.